भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. अतिशय निष्कलंक, चारित्र्यवान, कार्यक्षम, यशस्वी, समाजाच्या सेवेसाठी अविरत काम करणारा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय फडणवीस साहेबांची ओळख आहे.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सामाजिक उपक्रम राबवले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च टाळत फक्त सामाजिक उपक्रम राबविण्यात यावे असे आवाहन केले असता आज राज्यभर विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. शिर्डी शहराचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर पाटील यांनी अनोखा उपक्रम राबवत आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस शिर्डी नगर परिषदेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांसमवेत साजरा केला. यावेळी शिर्डीतील जुने निष्ठावंत भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते यांना व्यासपीठावर आमंत्रित करत माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर यांनी शिर्डी स्वच्छ ठेवत स्वच्छतेची तब्बल तीनशे तीन ते चार राष्ट्रीय तसंच राज्यस्तरीय बक्षिसे पटकाविण्यात ज्यांचा मोलाचा वाटा आहे अशा स्वच्छता कर्मचारी महिला भगिनी यांना पैठणी भेट देत स्वच्छता पुरुष कर्मचाऱ्यांना कपडे भेट देत अनोखा सन्मान केला. तर पायी रॅली काढत द्वारकामाई येथे स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या हस्ते देवाभाऊंना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करत द्वारकामाई येथील धुनीत नारळ अर्पण केलं. तसेच गोंदकर परिवाराच्या वतीने मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीत एक लाखांचा धनादेश वाढदिवसाचं औचित्य साधत सुपूर्द केलाय.
आपल्या महाराष्ट्राचे कार्यक्षम यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा वाढदिवस आहे आणि फडणवीस साहेबांनी सूचना केल्या त्या महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांना की आपण कुठले फ्लेक्स लावू नका, तुम्ही सामाजिक उपक्रम करा, समाजासाठी काहीतरी सेवा कार्य करा, असं अशा सूचना आदरणीय फडणवीस साहेबांच्या वतीने होत्या. म्हणून आज शिर्डी शहरातील भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही एक उपक्रम घ्यायचं ठरवलं. एवढं एवढे त्यांच्या यशस्वी मुख्यमंत्री आहेत तर अतिशय वेगळा कार्यक्रम आपण घेऊ असं आम्ही कार्यकर्त्यांनी ठरवलं. आणि आज शिर्डी शहरामध्ये सातत्याने स्वच्छता स्वच्छतेचं काम करणारे जे आमच्या महिला भगिनी आहेत, पुरुष बंधू आहेत, ते अतिशय स्वच्छतेचं काम प्रामाणिकपणे अविरतपणे करत आहे आणि त्यांच्या माध्यमातून शिर्डीला अनेक वेळा बक्षिसं मिळाले आहेत. आणि मग आमच्या अशी कल्पना आली की एवढं हे काम करतात तर आपण यांना काहीतरी भेटवस्तू दिली पाहिजे. म्हणून हे जे कर्मचारी बंधू आहेत, महिला भगिनी आहेत, त्यांना एक महिलांना महिला भगिनींना पैठणीचं वाटप या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. वितरण छोटीशी भेटवस्तू म्हणून पैठणी त्या ठिकाणी महिला भगिनींनी दिलेली आहे. आणि पुरुष बंधूंना, जे पुरुष कर्मचारी आहेत त्यांना एक कपडे या ठिकाणी आम्ही आज देत देत आहोत. आम्हाला आनंद आहे, समाधान आहे की एक एवढा कार्यक्षम यशस्वी मुख्यमंत्री आहे आणि आपणही काहीतरी कार्य सेवा कार्य म्हणून या ठिकाणी केलं जे अविरतपणे सेवेचं कार्य आमचे हे जे महिला भगिनी आणि पुरुष कर्मचारी करत आहेत, तर त्यांची सुद्धा सेवा आपण करावी असं कल्पना आमची देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्हाला आली आणि आम्ही तो उपक्रम, छोटासा उपक्रम राबवलेला आहे. की मुख्यमंत्री सहाय सहायता निधीतून आपण अनेक वेळा मीडियामध्ये बघतो, सोशल मीडियात बघतो की सातत्याने मुख्यमंत्री सहायता निधीतून जे कोणी आरोग्याच्यासाठी जे जे ज्यांना मदत केली जाते, सातत्याने मदत केली जाते आपण बघतो. तर एक साध आपणही काहीतरी या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये शिर्डीकर म्हणून, एक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून काहीतरी आपलं सुद्धा योगदान असावं म्हणून आमचे बंधू सुनील गोंदकर, गणेश गोंदकर, नवनाथ गोंदकर, दिगंबर गोंदकर आणि आमचे बंधू ज्येष्ठ बंधू दिलीपराव गोंदकर यांच्या वतीने एक लाख रुपयाचा धनादेश या मुख्यमंत्री सहायता फंडामध्ये आम्ही दिलेला आहे. बाबांच्या कृपाआशीर्वादाने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्याकडनं सातत्याने महाराष्ट्राची सेवा ते करत आहेत, ते मुख्यमंत्री राहावेत, परंतु भविष्यात एक असा देवेंद्रजी भविष्यात देशाचे पंतप्रधान व्हावे अशी मी साहेबांचरणी प्रार्थना करतो. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. अतिशय निष्कलंक, चारित्र्यवान, कार्यक्षम, यशस्वी, समाजाच्या सेवेसाठी अविरत काम करणारा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय फडणवीस साहेबांची ओळख आहे आणि आम्हाला कार्यकर्ते म्हणून निश्चित अभिमान आहे का भारतीय जनता पार्टीचे एक कार्यक्षम मुख्यमंत्री आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सुद्धा काहीतरी कार्यक्रम राबवले पाहिजे. राज्यभरात कार्यक्रम चालू आहेत, लोकां लोकांचे कार्यकर्त्यांचे त्यांच्या प्रती भावना आहे, चांगली भावना, अभिमान आहे, म्हणूनच हे सगळे उपक्रम चालू आहेत.
आजचा हा कार्यक्रम ज्यांच्या कल्पनेतून होत आहे असे शिर्डी शहराचे माजी नगराध्यक्ष आमचे नेते माननीय शिवाजी गोंदकर, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे नेते कार्यकर्ते, ज्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत अशा मुख्यमंत्र्यांच्या सर्व लाडक्या बहिणी, सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, प्रस्तावनेतच शिवाजी भवनात सांगितलंय की आजचा हा कार्यक्रम आपण का करतोय. आज आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या त्यांनी सूचना केल्या होत्या, कुठलाही सत्कार नको, फ्लेक्स नको, समारंभ नको. आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक उपक्रम घेण्यात यावेत आणि त्या उपक्रमाला अनुसरून शिवाजी भवननी आज स्वच्छतेचं काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनींसाठी काही भेटवस्तू देण्याचं ठरवलेलं आहे. आताच त्यांनी सांगितलं की आपल्या शिर्डी नगरीला स्वच्छतेचे आतापर्यंत तीन ते चार वेळेस पुरस्कार मिळाले. खरं स्वच्छतेचं काम आपण करता आणि पुरस्कार घेण्यासाठी दिल्ली असेल, मुंबई असेल त्या ठिकाणी अधिकारी पदाधिकारी जातात, आपला खऱ्या अर्थाने सन्मान होत नाही.
तर आजचा माननीय मुख्यमंत्र्यांचा वाढदिवसाच्या दिवशी आणि मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचा हा सन्मान करणारा योग या ठिकाणी आला, त्याबद्दल माननीय मी शिवाजी भाऊंना खूप खूप धन्यवाद देतो. तसेच माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी साईचरणी प्रार्थना करतो.
आज आपण सर्वजण या देशाचे, या राज्याचे तरुण तडफदार मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस साजरा करण्याच्या उद्देशाने आपण सर्वजण एकत्र झालेलो आहोत. आणि या वाढदिवसाच्या साजरा करण्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि ज्यांचा सन्मान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे असे उपस्थित असणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर भारतीय जनता पार्टीने सांगितलं सर्वांना, म्हणजे ही सूचना तशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजीचीच होती की माझ्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही बॅनर लागणार नाही, कुठेही जाहिराती दिल्या जाणार नाही, कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी गाजावाजा माझ्या वाढदिवसानिमित्त केला जाणार नाही. माझा वाढदिवस जर साजरा करायचा असेल तो तर तो विधायक कामांनी केला पाहिजे, सामाजिक उपक्रमांनी साजरा करावा, असं त्यांनी आवाहन या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राला केलं होतं. म्हणून भारतीय जनता पार्टीने आजचा दिवस जो आहे हा सेवा दिवस म्हणून या ठिकाणी साजरा केला जात आहे. आणि या उत्सवाच्या निमित्ताने किंवा या वाढदिवसाच्या निमित्त हा सेवा दिनाचा उत्सवच एक प्रकारे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होत आहे. तुम्ही कुठल्याही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जर विचारलं तर आज काय आहे तर प्रत्येक ठिकाणी देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे सामाजिक उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. ही अतिशय मोठी गोष्ट आहे. आपल्या शिर्डी शहरामध्ये काहीतरी नेहमीच योग्य लोकांचा योग्य ठिकाणी सन्मान करण्याचं काम या ठिकाणी शिवाजी भाऊ गोंदकरांच्या माध्यमातून होत असतं. आणि आज त्यांनी आम्हालाही निमंत्रित केलं आणि आज त्यांनी आम्हाला सांगितलं की ज्यांच्यामुळे शिर्डी स्वच्छ आणि सुंदर आहे, जे दिवस रात्र काम करतात, ज्यांच्यामुळे शिर्डीचं नाव या ठिकाणी जगाच्या पूर्ण याच्यावर नकाशावर आलेलं आहे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, त्याच्यामुळं त्या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांना आपल्याला सन्मान करायचा आहे, त्यांना कुठेतरी भेटवस्तू द्यायची आहे. म्हणून आज त्यांनी आपल्या सगळ्यांना एकत्र केलं. मी त्यांचे देखील या ठिकाणी आभार मानतो. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उपक्रम सुरूच आहे, परंतु शिर्डी शहरामध्ये आपल्या माध्यमातून जे काम होतंय ते अतिशय महत्त्वाचं आहे. देवेंद्र फडणवीस हे कसे आहेत, काय आहेत हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. या राज्यामधले सगळ्यात चारित्र्यवान, सगळ्यात या ठिकाणी भ्रष्टाचाराचा एकही शिंतोडा न उडणारे मुख्यमंत्री आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोर गरीब असतील, शेतकरी असेल, दीन दलित यांच्या सगळ्यांसाठी काम करणारा, पूर्ण वेळ काम करणारा मुख्यमंत्री म्हणून जर कोणाचं नाव आज घेतलं जातं तर ते फक्त देवेंद्र फडणवीस यांचं घेतलं जातं. छोट्या माणसाला मोठं करायचं आणि मोठ्या माणसाला या ठिकाणी बरोबर योग्य ते काम द्यायचं, अशी संपूर्ण यंत्रणा उभी करणारे देवाभाऊ आहे. त्यांच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्ता ज्यावेळेस त्यांचं भाषण ऐकतो, ज्यावेळेस त्यांच्या कामाची पद्धती बघतो, त्यावेळेस तो कार्यकर्ता असेल, तो नागरिक असेल, तो फक्त आणि फक्त एकच म्हणत असतो की हाच माणूस आयुष्यभर या राज्याचा मुख्यमंत्री राहिला पाहिजे आणि यांच्याच हातून या ठिकाणी गोरगरिबांची जी आहे घरी सेवा होऊ शकते, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी लोकांमध्ये निर्माण होतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल किंवा या महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक असेल, त्यांनी विधानसभेमध्ये या ठिकाणी देवाभाऊंना भरभरून मतदान केलं आणि त्यांना या ठिकाणी मुख्यमंत्री बनवण्याचं काम या ठिकाणी संपूर्ण जनतेने केलेलं आहे. खरं तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना एवढ्याच शुभेच्छा देईल की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि या महाराष्ट्राची त्यांच्याकडून अशीच कायम सेवा घडत राहो, हीच साईचरणी मी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा मी शिवाजी भाऊंचे देखील खूप खूप आभार व्यक्त करतो की अशा सुंदर कार्यक्रमाला आपण आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित ठेवलं, त्याबद्दल आपलेही आभार व्यक्त करतो आणि उपस्थित असणाऱ्या सर्व भारतीय जनता पार्टी प्रमुख पाहुण्यांचं, त्याचप्रमाणे सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांचं मी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा देवाभाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, इथे जमलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, तसेच समस्त गावकरी बंधू, म्हणजे थोडक्यात सांगायचं जर ठरलं तर आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. बंधूंनो, या अगोदरही अनेक या म्हणजे ज्या ज्या नेत्यांचे असे कार्यक्रम झाले त्या कार्यक्रमांपैकी वाढदिवस असो किंवा जयंतीनिमित्त जयंती उत्सव असो, कुठलाही कार्यक्रम असो, हे कार्यक्रम शिर्डी शहरामध्ये आज तागायत माझ्या माहितीनुसार तरी साहेब मोठ्या उपस्थितीमध्ये म्हणजे चांगल्या मोठ्या संख्येने साजरे केले जातात. पण आज आपल्या शिर्डी शहराचे नगर माजी नगराध्यक्ष श्री शिवाजीभाऊ गोंदकर पाटील साहेब यांनी या मुख्यमंत्री साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा कार्यक्रम इथं ठेवला, त्याबद्दल मी त्यांचे तसेच आमच्या नगरपालिकेच्या पदाधिकारी वर्ग, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर यांच्या वतीनं तसेच माझे सर्व कर्मचारी बंधू भगिनी आणि समस्त गा-, शिर्डी शहर शहरवासी ग्रामस्थ यांच्या वतीनं हा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. तसेच आणि सफाई कामगार हा काय आहे या याची जाणीव देखील शिवाजीभाऊंनी त्यांच्या या कार्यातून मा-, या माध्यमातून जाणीव करून दिलेली आहे. कर्मचारी हाच एक श्वास आहे, म्हणजे कर्मचारी आणि शासन हे एकाच नाण्याच्या दोन बाजू म्हणायला काही हरकत नाही.
तर आज शिर्डी शहरामध्ये स्वच्छता ठेवण्याचं काम आम्ही करतो, त्याचा आम-, आम्हाला शिवाजी भाऊंनी या माध्यमातून चांगल्या प्रकारे आम्हाला मान सन्मान दिला, त्याबद्दल देखील त्यांच्या मनापासून अगदी आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या सर्व सर्वांच्या वतीनं मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आपणा सर्वांच्या वतीनं, शिर्डी शहरवासियांच्या वतीनं तसेच उपस्थित ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एक वार हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो आणि थांबतो. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.